नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी तुपकर यांचा रक्तदाब वाढलाय. रक्तातील साखरेचं प्रमाणही लक्षणीय कमी झालंय. दरम्यान आज राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी रविकांत तुपकर यांना फोन केलाय. त्यांना उपोषण सोडून मुंबईला येण्याचं आवाहन कृषी मंत्री मुंडे यांनी केलंय. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर हे मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. आज रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस असून रात्री तुपकर यांची स्थानिक उपविभागीय अधिकारी यांनी भेट घेतली होती. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनीही तुपकर यांच्याशी फोनवरून बातचीत केली होती. आंदोलन थांबवून मुंबईला या, आपण बैठकीत प्रश्न सोडवू असं आवाहन मुंडे यांनी केल्याची माहिती आहे. मात्र तुपकर हे आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. दरम्यान चार दिवस अन्नाचा कणही न घेतलेल्या तुपकर यांची प्रकृती खालावली आहे. त्यांचा रक्तदाब वाढल्यानं रक्तातील साखरेचं प्रमाण लक्षणीय कमी झालंय. याबाबतची माहिती वैद्यकीय तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे. महाराष्ट्रात सोयाबीन आणि कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जातं, परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य भाव मिळत नाही. उत्पादन खर्चही निघत नाही आणि कापूस व सोयाबीनला उत्पादन खर्चाचा अर्धा भाव देखील मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. याच कारणासाठी सोयाबीन आणि कापसाला योग्य दर मिळवण्यासाठी रविकांत तुपकर यांचे आंदोलन सुरू आहे. मागील काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या नुकसानीची शंभर टक्के भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. याशिवाय फेब्रुवारीपर्यंत मिळायला हवा असलेला पीक विमा अजूनही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. शंभर टक्के पीक विमा सर्व पात्र आणि अपात्र शेतकऱ्यांना मिळावा अशी मागणी तुपकर यांनी केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सोयाबीन आणि कापूस दरासह पीक विम्याच्या मागणीसाठी रविकांत तुपकर हे लढा देत आहेत. Bureau report, seven star news.